अहो बाई, अहो बाई,
अव आता बोला की, आज आमच्याकडं काय काम काढलं?
नाही, काम तसं फार महत्वाचं नाहीये.
महत्वाचं नाहीये? मग आमच्याकडं कसं येणं केलं?
आमच्या देहू गावातला तुकाराम माहितीये का?
तुकाराम?
हा हा.
वय, मग त्याचं काय इथं?
आता त्या तुक्याला चांगली अद्दलच घडवतो, देशोधडीला लावतो.
मंबाजी बोला.
हो
हा हो बोला.
सांग मुली सांग, तुझ्यावर ह्या तुक्यानं काय काय अन्याय केले ते एकदा सांग. देवाच्या नावाखाली, नामसंकीर्तनाच्या नावाखाली हा काय काय लफडी करतो हे एकदा कळू दे गावकऱ्यांना.
तुकोबानी तुकोबानी माझ्याशी लग्न करतो म्हणून मला फसवलं आणि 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 माझ्या पोटात त्याच पोर आहे.
आता तुम्हीच त्याला काहीतरी शिक्षा करा.
शिव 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 शिव, केवढे हे पाप.
शांत हो, शांत हो बाळ, रडू नकोस.
अहो, या तुकोबामुळं सारं देहू गाव भ्रष्ट होऊन जाईल, विटाळेल सारं.
अरे काशीला गेलास तरी हे पाप फिटायचे नाही. आणि तुम्ही बघत काय बसला? गावाबाहेर काढा त्याला, धिंड काढा त्याची.
अहो अहो, नुसती धिंड नव्हे, गाढवावरून धिंड काढा त्याची.
हो हो, गाढवावरून धिंड काढा.
पांडुरंग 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 पांडुरंग.
गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, सगळी वाहना माघारिया बांडा सुना, सगळी वाहना माघारिया बांडा सुना. सोंग संपादनी तरी करू शुद्ध वाणी, सोंग संपादनी तरी करू शुद्ध वाणी, तुका म्हणे खळ करू समयी निर्मळ, तुका म्हणे खळ करू समयी निर्मळ, हो तुका म्हणे खळ करू समयी निर्मळ.
पांडुरंग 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 पांडुरंग.
चांडाळांनो, असा हाल केलं माझ्या धन्याचं. आता जवळ आला ना ते एकेकाचा मुडदाच पाडन म्या.
पांडुरंग
देव माणसाचा असं हाल केलं लोकांनी, गाढवावरून धिंड काढली. आता कुठे गेला होता तुमचा तो इटू? आता नाही आला तुमच्या मदतीला धावून. आ? कुठे गेला होता? कुठे काळा करून बसला तोंड त्याच? आता कुठे गेला?
पांडुरंग पांडुरंग. आवले आवले रडू नकोस.
रडू नका तर काय करू? आता नाही सहन होतो माझ्या छान, नाही सहन होत.
त्यांनी आमची गाढवावरून धिंड काढली असली तरी आम्हाला घोड्याहून मिरवणूक काढल्यागत वाटली. तरी धिंड निघाली होती त्यांचीच. उन्हाच्या भरात त्यांच्या पायाला फोड देखील आले असते. त्यांनी आम्हाला गाढवावर बसवले आणि स्वतः मात्र अनवाणी आले. पांडुरंग पांडुरंग
चावा की आता चांडाळ. काय बघत चांडाळ मी.
पांडुरंग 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 पांडुरंग.